शुक्रवारी चार एप्रिलला सकाळी सातच्या सुमारास नांदेड लगतच्या आलेगाव शिवारात शेतमजुरांचा एक tractor विहिरीत कोसळून त्यात सात महिलांचा मृत्यू झाल्याची मोठी दुर्दैवी घटना घडली. पोलिसांसह स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. त्यात तीन मजुरांचा जीव वाचवण्यात यश मिळाल्याचं सांगण्यात येतंय. मन हेलावून टाकणाऱ्या या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातानंतर घटनास्थळी मृतांच्या कुटुंबियांचा मोठा आक्रोश बघायला मिळाला. एका प्रत्यक्षदर्शनीने तर काळजाचा थरकाप उडेल असा अनुभव सांगितलाय. तीन मुलांचा बाप असणाऱ्या एका मजुराने या अपघातात आपली पत्नी गमावली, मात्र दोन महिलांना जीवदान दिलंय. या दुर्दैवी घटनेतील मृतांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली अर्पण केली असून त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. त्यावर मला पैसे नको, मला माझी आई पाहिजे असे म्हणत एका चिमुकल्याला अश्रू अनावर झाले. नेमका हा अपघात घडला कसा, आलेगावातील या घटनेची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गुंज नावाचं गाव. या गावातील दहा ते बारा शेतमजूर महिला या सकाळी हळद काढण्यासाठी नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात दगडू शिंदे यांच्या शेतात tractor ट्रॉलीतून प्रवास करत होत्या. नांदेड हिंगोली सीमेवरील आलेगाव शिवारात tractor पोहोचल्यानंतर ड्रायव्हरचे नियंत्रण सुटल्याने तो tractor रस्त्या शेजारील विहिरीत कोसळल्याचं बोलल्या जात आहे. अवकाळी पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात चिखल झाला होता आणि त्यामुळे रस्त्यावर टायर स्लिप होऊन वाहनावरील नियंत्रण सुटल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर विहिरीला तटबंदी किंवा कठडा नसल्याने tractor चालकाला अंदाज आला नाही आणि त्यामुळेच हा भीषण अपघात घडला अशी ही चर्चा चालू आहे. त्यानंतर tractor ट्रॉलीसह थेट कठडा नसलेल्या विहिरीत जाऊन कोसळला. माध्यमांमधील बातम्यांनुसार या tractor चा चालक हा पंधरा वर्षांचा मुलगा असल्याची देखील धक्कादायक बातमी आता समोर येते. ऐंशी फूट खोल असलेल्या विहिरीत पन्नास फूट पाणी आणि मोठ्या प्रमाणात गाळ असल्यामुळे बचाव कार्य करताना अडथळा येत होता. शिवाय पूर्ण tractor हा विहिरीत बुडाला होता. वरतून फक्त एक चाक दिसत होतं. तरी देखील आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी विहिरीत पडल्यापैकी दोन महिला आणि एक पुरुषाला बाहेर काढलं. घटना घडल्यानंतर तीन तास मदतीसाठी कोणतीही यंत्रणा पोहोचली नसल्याची माहिती समोर येते. जर वेळीच शासकीय यंत्रणा पोहोचली असती तर आणखी काही जणांना बचवण्यात यश मिळालं असतं. ग्रामस्थांच्या अशा प्रतिक्रिया आता समोर येत आहेत. दरम्यान ही माहिती कळाल्यानंतर नांदेड आणि वसमत ग्रामीणचे पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. त्यापूर्वी दोन जनरेटर वापरून कृषी पंपाच्या साहाय्याने विहिरीतील पाणी उपसा करण्यात आला. जेसीबी आणि क्रेनच्या साहाय्याने विहिरीतील मृतदेह काढण्याचे कार्य चालू होतं.
विहिरीमध्ये दगावलेल्या महिलांची माहिती अद्याप प्रशासनाकडून आली नसली तरी मृतांच्या नातेवाईकांकडून काही नावे समोर आली आहेत. त्यात गुंज गावातील पस्तीस वर्षीय ताराबाई सटवाजी जाधव आणि ज्योती इरबाजी सरोदे, पंचेचाळीस वर्षीय चोत्राबाई माधव पारधे, पंचवीस वर्षीय सरस्वती लखन बुरुड आणि सपना राजू राऊत, अठरा वर्षीय सिमरन संतोष कांबळे आणि धुरपता सटवा जाधव या महिला मजुरांचा समावेश आहे. यात कुणाची आई, कुणाची बहीण, कुणाची पत्नी तर कुणाची मुलगी होती, जिचं काही दिवसानंतर लग्न होणार होतं. पण त्यापूर्वीच काळाने घात घातला. या अपघातात पुरभाबाई संतोष कांबळे, पर्वताबाई रामा बुरुड आणि सटवा जाधव यांना विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातादरम्यान महिलांच्या ओरडण्याचा आवाज आल्याने त्याच शेतात काम करणारे मजूर पुरभाजी सरोदे धावत आले. तेव्हा त्यांनी दोन महिलांना वाचवलं, पण त्यांच्या पत्नीचा दुर्दैवी अंत झाला. ड्रायव्हर आपला जीव वाचवून फरार झाल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितलं. घटनास्थळी निळा, आलेगाव, गुंज येथील गावकऱ्यांनी आणि मृतांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. काळजाचा थरकाप उडवणारी दृश्य पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले. एका पाच वर्षीय चिमुकल्याने आपली आई गमावल्याने मोठा टाहो फोडला होता. नांदेड उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर आणि वसमतचे आमदार राजू नवघरे यांनी घटनास्थळी भेट देत बचाव कार्याचा आढावा घेतला. जखमी कामगारांना तात्काळ उपचारासाठी नेऊन त्यांच्यावर आवश्यक ते उपचार करण्याचे प्रशासनाला आदेश दिले. नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी मात्र या संपूर्ण घटनेसाठी प्रशासनाला जबाबदार ठरवलंय. त्यांच्या मते विहिरीला कठडा असता तर ही दुर्दैवी घटना घडलीच नसती. या संदर्भात विहीर करणारा शेतकरी, त्या संबंधित प्रशासकीय अधिकारी यांची विहिरीच्या बांधकामासंदर्भात चौकशी करावी, मृतांना सरकारी आर्थिक मदत जाहीर करावी अशा मागण्या त्यांनी केल्या. या भीषण अपघाताची माहिती मिळताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत घटनेतील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. पुढे त्यांनी आपल्या पोस्टमध्ये असंही म्हटलंय की त्या विहिरीतून महिलांना बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवर हाती घेण्यात आलं असून निवासी उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांच्यासह संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी आहे. तीन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. हिंगोली आणि नांदेड दोन्ही प्रशासनाच्या आम्ही संपर्कात आहोत. तसेच मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल अशीही घोषणा त्यांनी केली. माध्यमांना प्रतिक्रिया देताना त्यांनी या घटनेची चौकशी केली जाईल असंही सांगितलंय. मग नांदेड तालुक्यातल्या आलेगाव शिवारातील या दुर्दैवी अपघाताबद्दल तुम्हाला काय वाटतंय? यासाठी नक्की कोण जबाबदार आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.